नमस्कार, UPDATE WITH REVA या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पंकजचा पारा चढलेला आहे, कारण की काजलला कसंच काजलचं कुठलंच जोडीच झालं नव्हतं, तर ती तोडायचं काम करत होती. तर ती पंकजला खूप त्रास देत होती, म्हणजे त्याचे कोणाचे शूज लपून ठेव. पंकज बोलला की माझे कपडे वगैरे नाही व्यवस्थित, मला हिच्यासोबत डेट नाही करायची म्हणजे नाही करायची, मला ही त्रास देते, मला मेंटली खूप त्रास देते, मला हिचा त्रास होतोय, मला हिच्यासोबत डेट अजिबात नाही करायची. श्रेयस दादांना सुद्धा तो बोलतो की ही मला म्हणजे माझे कपडे, सगळ्यांचे मुलांचे कपडे आहेत आणि माझेच कपडे काही नाही बाहेर ठेवले वगैरे वगैरे. आणि वरतून ह्यांची भांडणं, एकतर ही मुलगी इंग्लिशमध्ये बोलते, पंकज आता मराठी, ती गावाकडून आलेली मुले आहेत, त्यांना काय कळणार आहे. तर ह्या सर्व ज्या मुली आहेत ना चल भावा सिटीमध्ये, ह्या अर्ध्याच्यापेक्षा जास्त तर म्हणजे हेच बोलतात, इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये भांडण करतात. सो त्या मुलांनी यांच्याकडून काय शिकायला पाहिजे? हे काही इंग्लिश आणि हिंदी शिकायला आलेले तर नाही आहेत हे शोमध्ये. तर यांचे काय टास्क वगैरे आहेत, कसं त्यांना बोलायचं, कसं काय करायचं, हे मुलींनाही सांगायला पाहिजे की तुम्ही मराठीतच बोलायला पाहिजे.